नमस्कार मित्रांनो, तर आज आली आहे मी शेतामध्ये आणि माझी सगळ्यात आवडती भाजी ते म्हणजे फांजीची भाजी. आणि उन्हाळ्यामध्ये फांजीची भाजी सापडणं हे मुश्किलच आहे, पण मला ते दिसलेली आहे आणि मी ते आता आणायला चाललेली आहे. आणि मस्तपैकी आपण आज फांजीची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार साध्या साध्या सोप्या सोप्या पद्धतीने. तर चला कुठे आहे मी तुम्हाला ते दाखवते. इकडे आहे. तर हे बघा माझ्या शेतातील चिक्कूचे झाड, त्याला मस्त मोठे मोठे चिक्कू आलेले आहे आणि ते पाणी पण आलेलं आहे, पिकतात पण आम्ही घरी नेलंय पिकण्यासाठी तोडून.
मम्मा बाबा चिक्कू
आणि हे बघा आंबा, मस्त आंबे लागलेले आहे त्याला, वा खायला मस्त आहे. आणि हे नारळ, त्याला नारळ पण आलेले आहे. आणि हे डाळिंबाचं झाड, तर हे आमच्या, आणि हे पुन्हा चिक्कूचं झाड आहे. तर हे आमच्या आजोबांनी लावलेले आहे, त्यांनी लावले आणि त्याचं फळ आम्हाला मिळत आहे. चला तर इकडे तीळ, उन्हाळी तीळ पेरलेला आहे, बघू शकता मस्त त्याला हे पण लागलेले आहेत, बोंड्या पण लागलेल्या आहेत. मित्रांनो हे बघा दुसरं आंब्याचं झाड, तर हा खायला एवढा मस्त आहे, अजिबात आंबट लागणार नाही, मस्त खायला भाकरी सोबत तर खोबऱ्यावानी खायला लागतंय. तर भरपूर आलेला आहे याला सुद्धा आंबे, बघू शकता.
लंबा काय लागले चला चला
देऊ तुला, देऊ
हा
बघ जो याचं तेल हे घे किटू. तर इकडे बघा भाजीपाला पूर्ण टाकलेला आहे, इकडे पालक, मेथी, हे नाही हे तांदुळगिरीची भाजी, इकडे सांबार. उन्हाळ्यामध्ये सगळं उपलब्ध होणार आहे माझ्या शेतामध्ये. कुणाला हवं असेल तर येऊन जा, पूर्ण भेटतं. इकडे भेंडी आहे, बरबटी सर्व आहे. तर हे बघा फायनली मला फांजीच्या भाजीचा वेल दिसलेला आहे. तुम्ही बघू शकता हिरवा कच आहे. तर उन्हाळ्यामध्ये अशी फांजीची भाजी दिसणं हे म्हणजे मुमकिनच नाही आहे, तर मला दिसलेली आहे. तर याला पाणी आहे भरपूर म्हणून इथं वेल हा हिरवा गार आहे. उन्हाळ्यामध्ये तशी फांजीची भाजी मिळत नाही, पण मला मिळाली, त्यामुळे मी मस्तपैकी तुम्हाला फांजीची भाजी आज बनवून दाखवणार आहे. आणि तुम्हाला हवी असेल तर माझ्या शेतामध्ये या आणि घेऊन जा. तर मी आता तोडून घेते. कवळे कवळेच पानं आहे याचे, तुम्ही बघू शकता, जास्त रट पण नाही आहे. तर मी कवळे कवळे याचे पानं तोडून घेते. तर माझ्या पतिदेवांना फांजीची भाजी खूप आवडते आणि मला त्यांच्यापेक्षाही आवडते, तर मस्त आज बनवणार आहे मी.
पाय खाली आहे, पाय पाय.
आणि झटपट बनणारी बनवणार आहे मी. नवीन कशी बनवतात नवीन पैकी तुम्हाला सांगणार आहे. याची पद्धत नवीन आहे बनवण्याची माझी, तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघ जा. हो रे बाळा, तू खाशील ना भाजी? तुला आवडते की तू?
हा.
तुला देईन आम्ही बनवून. हा, तर हे बघा, मी फांजीची भाजी तळून घेतलेली आहे मस्तपैकी. तर आता मी घरी जाते आणि याला मस्त बनवते. तर भाजीसाठी मी थोडासा सांबार घेते. हे बघा, मस्त फुलं आलेले याला, धने पण आलेले आहे. चला तर बस आता भाजी बनवायची तयार झालेली आहे.
चला.
तर मी फांजीच्या भाजीला व्यवस्थित सगळं तोडून घेतलं आणि धुवून पण घेतलं. तर आता याला मी कापून घेतो अशा प्रकारे. जास्त बारीकही नाही कापायचं आणि जास्त जाडसर नाही. हे मी कापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्या मागचे देठ पूर्ण तोडून घ्यायचे. तर आज मस्तपैकी फांजीची भाजी साध्या साध्या आणि सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे, आणि ते बी उन्हाळ्यामध्ये. तर आपली कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते. साधारणतः 3 मापलं तेल टाकून घेतलं मी. आणि इकडे बघा, एक कांदा कापून घेतला, एक टोमॅटो कापून घेतला आणि बेसन आणलेलं आहे. वाटीभर आणलं, पण जेवढं मला लागेल मी तेवढं टाकणार आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये मी अर्धा चम्मच मोहरी, थोडासा अर्धा चम्मच जिरा, जिरा चांगला तडतडा, थोडीशी सोप टाकते आणि थोडासा ओवा. तर आपली जबरदस्त भाजी होणार आहे. तर सगळं व्यवस्थित तडतडलं आहे. तर याच्यामध्ये आता मी एक मोठा कांदा कापून घेतला, ते टाकून देते. तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फांजीची भाजी ही आवडीने खाते आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला कुठं पण मिळून जाते हे. आणि मला हे उन्हाळ्यामध्ये मिळाली आहे आणि ते पण कवडी कवडी भाजी मिळाली आहे. तर मग मी मस्त बनवते आणि खाते. तुम्हाला मिळत असेल तर बघा आणि करून बघा, खायला जबरदस्त लागते.
तर हे साधी साधी सोपी सोपी पद्धत आहे माझी, याला काही जास्त लांबण काही लावायचं काम नाही. मस्त कांदा कापायचा चरा चरा आणि मस्त भाजी बनवायची मग. तर आपला बघू शकता कांदा व्यवस्थित लालसर झालेला आहे. तर याच्यामध्ये मी आता 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. व्यवस्थित होऊ द्यायचं आणि याच्यामध्ये आता मी टोमॅटो टाकून घेते. हे व्यवस्थित मस्तपैकी होऊ द्यायचं आणि नंतर टाकायची याच्यामध्ये चिरून घेतलेली फांजीची भाजी. आता व्यवस्थित झालेलं आहे सर्व. थोडंसं टोमॅटो बारीक होऊ देते तेलामध्ये, टोमॅटो बारीक होऊ द्यायचा. तर याच्यामध्ये आता मी फांजीची भाजी टाकून घेते. व्यवस्थित याला परतून घ्यायचं. तर हे 5-10 मिनिटं असं पूर्ण चिंबेपर्यंत होऊ द्यायची भाजी आणि नंतर याच्यामध्ये बेसन सोडायचं वरतून आणि ते होऊ द्यायचं नंतर 5-10 मिनिटात मस्त आपली फांजीची भाजी तयार होते मग. तर आपली पूर्ण ही फांजीची भाजी चिंबून गेलेली आहे. तर याच्यामध्ये आता मी बेसन टाकून घेते. तर आपला जेवढं हवं असेल तेवढं बेसन टाकायचं, असं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत. बस आपल्याला एवढंच बेसन टाकायचं, जास्त काही टाकायचं नाही. बघू शकता अशा प्रकारे आपली भाजी दिसली पाहिजे, ते खायला पण मग जबरदस्त लागते.
तर हे बघा, मी एक वाटी बेसन आणले होते फुल भरून, तर अर्धी वाटी टाकली मी यातला, अर्धी वाटी राहू दिले. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं बेसन टाकायचं, जास्त प्रमाणात टाकायचं नाही. तर याला आता आपल्याला जास्तीत जास्त 5 मिनिटं होऊ द्यायचं बेसन होईपर्यंत. आपली भाजी मग शिजून तयार झालेली आहे. तर आता आपली भाजी होतच आलेली आहे. जास्तीत जास्त 1 मिनिटामध्ये आपली भाजी शिजून तयार होणार आहे. तर आता वरतून मी मस्तपैकी संबार तोडून टाकते. मस्त ताजा ताजा संबार आहे, बघू शकता. तर वरतून संबार टाकायचा आणि पूर्ण आता फिरून घेते. तर आपली मस्तपैकी फांजीची भाजी शिजून तयार आहे. तर माझी करण्याची पद्धत ही साधी आणि सोपी आहे आणि खायला पण जबरदस्त लागते. असं नाही की ते मला ती दुसरी पण पद्धत येते ते वाफेवर बनवून, ते पण मी तुम्हाला दाखवलेले आहे सुरुवातीला. आणि अशी पण करून बघा, जबरदस्त लागते. तर आता मी मस्तपैकी जेवण करते. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर Chulivarchi chav या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक करा.